ब्रेक नंतर एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. सातारा जिल्हा आणि सत्र न्यायालयामधील न्यायाधीश धनंजय निकमांना न्यायालयानं चांगलाच दणका दिलेला आहे. त्यांचा अंतरिम अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला गेलाय. खाजगी व्यक्तीमार्फत 5 लाखांची लाच मागितल्याचा त्यांच्यावरती ठपका आहे. सातारा जिल्हा आणि सत्र न्यायालयातील न्यायाधीश धनंजय निकम यांना न्यायालयाने दणका दिलेला आहे. सुजित आंबेकर माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. सुजित.
तृप्ती, अतिशय फार महत्वाची बातमी म्हणता येईल की न्यायालयानेच एका न्यायाधीशाचा, लाचखोर न्यायाधीश हा असंच म्हणावं लागेल, याचा जामीन अर्ज नाकारलेला आहे. अतिशय स्ट्रॉंग मेसेज सातारच्या न्यायपालिकेकडनं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नच असेल असंच म्हणता येईल. कारण निकम हे ज्यावेळेस त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, हा निकम जे न्यायाधीश आहे फरार झाले होते आणि सर्वात पहिली बातमी ही NDTV मराठीनी प्रसारित केली होती की धनंजय निकम हे फरार आहेत म्हणून. आता धनंजय निकम यांनी गेल्या 2 दिवसात प्रचंड प्रयत्न केले की त्याला अंतरिम जामीन अर्ज मिळावा म्हणून. आज प्रचंड युक्तिवाद झाला, काल युक्तिवाद झाला, बचाव पक्षांनी अनेक वेळा असं म्हणणं मांडलं की स्वतःच्या हातात पैसे घेतलेले नाहीये, ऍक्सेप्टन्स नाहीये, असे बरेच मुद्दे मांडले आणि न्यायालयाने शेवटी विचार करून साधारण 6:15च्या आसपास ऑर्डर पास केलेली आहे की आता त्यांचा अंतरिम अर्ज फेटाळण्यात आलाय. तृप्ती, आता मी दुसरी महत्वाची बाब याच्यामध्ये सांगेन. आता अंतरिम जो बेल आहे ही फेटाळलेली आहे. आता ही जबाबदारी सातारा पोलिसांची, पुणे पोलिसांची आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची असेल की धनंजय निकम ही व्यक्ती कुठेही जरी असली तर त्याला शोधून आणणं आणि त्याला न्यायपालिकेसमोर उभं करणं ही आता फार मोठी जबाबदारी असणार आहे. आणि महाराष्ट्र शासन असेल, तुम्हाला सांगतो न्यायपालिका असेल, या सगळ्या बाबतीमध्ये या ज्या सगळ्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये बारकाईने सगळ्या मोठ्या अधिकाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे, सर्वसामान्य लोकांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता धनंजय निकम यांना तात्काळ अटक करणं हे.
निश्चित निश्चित सुजित, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.